सोनई येथील जगदंबा देवी प्रांगणात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंती महोत्सवानिमित्ताने बुधवार 18 सप्टेंबर 2024 ते 24 सप्टेंबर दरम्यान सायंकाळी 6 ते 9 या वेळेत रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांची भव्य तुलसी रामायण कथेचं आयोजन आमदार शंकरराव गडाख यांच्या वतीने व हरिभक्त परायण भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. बुधवार 18 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता हरिभक्त परायण भास्करगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते व हरिभक्त परायण प्रकाशानंद गिरीजी महाराज, हरिभक्त परायण देविदास महाराज म्हस्के, हभप उद्धव महाराज मंडलिक, हभप सुनीलगिरी महाराज, हभप कारभारी महाराज झरेकर, हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज तांदळे, हभप रमेशानंद गिरी महाराज, हरिभक्त परायण विश्वास मामा गडाख तसेच महाराज मंडळी यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. 25 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते 11 वाजता ढोक महाराजांचं काल्याचं कीर्तन व नंतर महाप्रसाद होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक जगदंबा देवी ट्रस्ट सोनई, श्री ज्ञानेश्वर सांस्कृतिक प्रतिष्ठान नेवासा व यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.